आशा व गटप्रवर्तक कर्मचारी महिलांनी ठिय्या मांडत केले आंदोलन. नांदगाव पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर केले आंदोलन. आशा व गटप्रवर्तक यांना राज्य सरकारने मानधनवाढी संदर्भात GR काढलेला आहे, परंतु वाढीव मानधन तसेच पूर्वी मिळणारे मानधन अद्यापपर्यंत आशा व गटप्रवर्तकांना मिळालेले नसल्याने नाशिकच्या नांदगाव पंचायत समितीच्या कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडत आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आशा सेविकांना मिळणारे मानधनाची वेतनचिठ्ठी मिळावी, घरकुल योजनेचा लाभ मिळावा, किमान वेतन लागू करण्यात यावे, जाहीर केलेले वाढीव 10,000 मानधनाचा GR काढून अदा करण्यात यावा, राज्य सरकारी कर्मचारी म्हणून समावेश करावा व आशा व गटप्रवर्तक यांना पेन्शन लागू करण्यात यावी आदी मागण्यांचे निवेदन पंचायत समिती सहाय्यक प्रशासन अधिकारी PR Navale यांना देण्यात आले. Awaaz N News Marathi, Nandgaon.
आज नांदगाव पंचायती समितीसमोर आशांचा म्हणजे मोर्चा आहे. त्यांना संप करून देखील जी मानधनवाढ जाहीर झाली, 7,000 आशांना आधी जाहीर केले, मात्र ते 5,000चा GR काढला, तरीही बिचारे आशा त्याच्यावर समाधानी होत्या. 4 महिने झाले त्यांना कुठल्याही कामाचं मानधन मिळालेलं नाही किंवा कुठल्याही प्रकारचं आर्थिक लाभ मिळत नाही. त्यांना अर्ध्या रात्री देखील प्रसूतीची केस घेऊन जायची वेळ येते तरी देखील जातात. त्या घरचं कुटुंबाचा विचार करत नाही, मुलाबाळांचा विचार करत नाही आणि आरोग्य खात्याची सर्व सेवा, सर्व कामं म्हणजे डॉक्टर नर्सपेक्षा जास्त कामं अशा स्वयंसेविका करतात, मात्र त्यांना मानधन अद्याप मिळत नाही आहे. जे जाहीर केलं तेवढंही देत नाही आहेत. गट प्रवर्तकांना 10,000 जाहीर केले, परंतु त्यांना 1,000चा GR काढला, त्यामुळे त्या नाराज आहेत. त्यांची नाराजी दूर करावी सरकारने आणि त्यांच्या कामाचा मोबदला मागत आहेत. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, किमान वेतन मिळावे ही आपली मागणी आहेच सरकारकडे. सरकारने ते देखील त्यांचं मान्य करावं, घरकुल योजना जाहीर करावी आणि वेतन चिठ्ठी द्यावी. कारण कुठल्या हेडखाली किती पैसे मिळाले, कुठल्या कामाचे मिळाले हे त्यांना कळत नाही. कधीतरी सरकार काहीतरी टाकतं आणि ते 5-10 हजार मिळतात, त्याच्यामध्ये मग माहीत पण पडत नाही आणि खूप सारा अन्याय होतो त्यांच्यावरती, कारण केलेल्या कामाचं पूर्ण मानधन त्यांना मिळत नाही. तर आमची अशी मागणी आहे की सरकारने वेतन चिठ्ठी द्यावी आणि त्यांना त्यांचा जो जाहीर झालेलं मानधन आहे ते त्वरित द्यावं. महिन्याच्या महिन्याला, दर महिन्याच्या 5 तारखेला त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला मिळाला पाहिजे, मानधन मिळालं पाहिजे, किमान वेतन मिळावं ही मागणी पूर्ण केली पाहिजे. आजच्या आमच्या मागण्या ह्याच आहेत.